हा, सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार. आता बघा, गुणाकार ही क्रिया आपल्याला येणं खूप गरजेचं आहे. आपण एका मागील व्हिडिओमध्ये आमच्या वर्गातील जे विद्यार्थी गुणाकाराची उदाहरणं सोडवतात तो व्हिडिओ मी युट्यूबला टाकला होता. पण अनेक जणांनी मला सांगितलं की सर, एक अंकी गुणाकार, दोन अंकी गुणाकार हे टप्पे तुम्ही आम्हाला पहिले समजून सांगा, आम्हाला आमच्या मुलांना ते दाखवता येतील. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ या ठिकाणी तयार करत आहे आणि हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्यामुळं हा व्हिडिओ पूर्ण बघितला तरच आपल्याला समजणार आहे. त्यामुळे सर्वांना विनंती, हा व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला गुणाकार ही क्रिया लक्षात येणार आहे. तर मित्रांनो, आपला गुणाकार करायचा आहे. आता आपण पहिले काय करणार आहे, गुणाकार करण्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर पाढे येणे गरजेचे आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला पाढे येतील आणि जास्त टेन्शन पाढ्याचं घ्यायचं नाही, कमीत कमी दहा पर्यंत पाढे आले तरी आपल्याला कितीही मोठा गुणाकार करता येईल. जास्त पाढे पाठ करणं चांगलंच आहे, मला असं म्हणायचं नाही पाढे पाठ करू नका, पण कमीत कमी दहा पर्यंत पाढे आपल्याला आलेच पाहिजे. त्याच्यावर आपण कितीही मोठं उदाहरण असू दे तरी सोडवू शकतो, हे सर्वांनी लक्षात ठेवा. या ठिकाणी आपण प्रथम काय करू आता, एक अंकी गुणाकार. एका संख्येला एका संख्येने एकाच अंकाने गुणायचं, हा गुणाकार या ठिकाणी बघणार आहोत. सर्वांनी नीट लक्ष द्यायचे, म्हणजे जी पहिली मुलं, पहिली दुसरी जी मुलं असतात लहान लहान, त्यांच्यासाठी पहिलं उदाहरण. आता त्याचा जो टप्पा असतो पाढे पाठांतराचा, बघा एक त्याचा चार्ट असतो की याप्रमाणे आपले बऱ्याच वेळा पाढे पाठ केले जातात. दोन गुणिले एक बरोबर दोन, दोन गुणिले दोन बरोबर चार, दोन गुणिले तीन बरोबर सहा, अशा प्रकारे पुढं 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 पाढे पाठ केले जातात. दोन गुणिले चार बरोबर आठ, दोन गुणिले पाच बरोबर दहा. याप्रमाणे आपण काय करतो, ते पाढे तयार करतो. आणि हाच गुणाकाराचा पहिला टप्पा आहे. म्हणजे गुणाकार केलेला आहे दोन गुणिले एक, दोन गुणिले दोन, दोन्ही दोन दोनला दोन वेळा गुणले की उत्तर किती येतंय, चार येतंय, असं याचा अर्थ होतो. तर आपण काय करणार आहे, हे झालं पाढ्याचं. आपलं पुढे काय शिकायचंय तर गुणाकार, एक अंकी गुणाकार. म्हणजे उदाहरण घेऊ आपण, तीन गुणिले चार, हे सोपं उदाहरण आहे. आता हे काय करायचं गुणाकार करताना, तर तीनने चारला गुणायचंय किंवा चारने तीनला गुणायचंय. आणि सर्वांनी एक लक्षात ठेवायचं, खालच्या संख्येने वरच्या संख्येने गुणलं आणि वरच्या संख्येने खालच्या संख्येला गुणलं तरी उत्तर तेच येत असतं. त्यामुळे शक्यतो मोठ्या संख्येने छोट्या संख्येला गुणायचं, म्हणजे गुणाकार आपला लवकर होत असतो. हे सर्वांनी लक्षात ठेवायचं. आता या ठिकाणी काय दिले, तीन गुणिले चार, तर आपण काय करायचंय, या चारने तीनला गुणायचंय. चारचा पाढा तीन पर्यंत म्हणायचा आहे. चार एके चार, चार दोन आठ आणि चार त्रिक बारा. किती होते रे मुलांनो?
बारा. म्हणजे याचं उत्तर किती होणार आहे? बारा. सोपं उदाहरण आहे एकदम. त्यानंतर समजा सात गुणिले पाच असं उदाहरण दिलं, सात गुणिले पाच. मग आता पाचने सातला गुणलं तरी तेच उत्तर येणार आहे आणि सातने पाचला गुणलं तरी तेच उत्तर येणार आहे. म्हणून काय करू आपण, बघा पाचा साता पस्तीस किंवा साता पाचा पस्तीस, याचं उत्तर येणार आहे पस्तीस. फक्त एक लक्षात ठेवायचं, ज्या वेळेस आपण पहाडे पाठ करतो ते पहाडे पाठ करताना डायरेक्ट आपल्याला जंप म्हणजे उडी मारता आली पाहिजे. उडी म्हणजे काय, तर नवा पाचा असं म्हटलं तर नवा पाचा पंचेचाळीस हे म्हणता आलं पाहिजे. नाहीतर कधी कधी काय होतं, नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस असं म्हणत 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 पुढे जावं लागतं, त्याला खूप वेळ लागतो. त्यामुळं जंप मारून आपल्या पाडेपाठ करता आले पाहिजे. साती साती एकोणपन्नास, नवा पाचा पंचेचाळीस, आठ स अठ्ठेचाळीस, बे पंचे दहा असे पाढेपाठ करायला शिकायचं आहे. आता हे तुम्हाला मी सांगितलं, चार ने गुणलं, पाच ने गुणलं, हे तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आता बघा कधी कधी कसं होतं, फसवी उदाहरणं येतात आणि तिथं आपण चुकत असतो. एखादं उदाहरण असं येतं, चार गुणिले एक, मग आपलं फसगत होती. कसं गुणायचं, काय करायचं, म्हणजे पहिल्या सुरुवातीला लक्षात येत नाही. आणि मोठ्या उदाहरणात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम इथंच येतो, एक आणि शून्याचा. आता इथे एक आलं, एक लक्षात ठेवायचं, एकचा पाडा एक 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 म्हणा तुम्ही चुकणार नाही. एक दोन दोन, एक त्रिक तीन, एक चौक चार, एक पाची पाच, एक सक सहा, जेवढं पुढं जाईल तेवढा तो पाडा तयार होत असतो. तसंच इथं एकचा पाडा चार पर्यंत म्हणायचा किंवा चारचा पाडा एक पर्यंत म्हणायचा. चार एक चार आणि एक चौक चार, इथं सुद्धा काय होतं तर चार येणार आहे. म्हणजे आपण चुकणार आहे का? अजिबात चुकणार नाही. एकचं उत्तर त्या संख्ये एवढंच येतं हे विसरायचं नाही, हे लक्षात ठेवा. आता याचा पुढ पुढचा टप्पा बघा, शून्याचा. शून्य आल्यावर कसं गमत होते बघा. आता आठ गुणिले शून्य असं उदाहरण आलं. एक तर शून्याचा पाडा नसतो, त्यामुळे इथं उदाहरण विचारपूर्वक उत्तर लिहायचं. ज्या वेळेस कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं तर उत्तर शून्यच येतं हे विसरू नका. काय तर शून्यच उत्तर येतं. शून्य आठ आठ शून्य शून्य किंवा शून्य आठ शून्यच. हे जर आपण विसरलो तर आपली गंमत झाली, आपलं उदाहरण चुकलं. आणि मोठ्या उदाहरणात हे उत्तर चुकतंच आपलं, शून्याची आपली गडबड होत असते, त्यामुळे आपण हे विसरायचं नाही. एकनी गुणताना जे वरची संख्या आहे तेच उत्तर येत असतं, शून्याने गुणताना शून्यच उत्तर येत असतं आणि बाकीचे पाढे बऱ्यापैकी आपल्याला माहिती आहेत. आता हे झालं एकांकी.
आता याच्यातील पुढील टप्पा दोन अंकी, म्हणजे दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणायचं. आता बघा, जर आपण व्यवस्थित निरीक्षण केलं तर आपली उदाहरणं कधी चुकणार नाहीत. आता एक उदाहरण घेऊ आपण. पंचवीस गुणिले सात असे एक उदाहरण घेतलेले. मित्रांनो, आता हा जो व्हिडिओ तयार आपण करतोय तो व्हिडिओ कुठेही एडिटिंग केलेला नाहीये, जसं आहे तसं तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित लक्ष द्या. आता हे पंचवीस गुणिले सात असं उदाहरण आपण दिलेले आहे. आता इथे काय करायचंय, कधी गुणाकार करताना एकक स्थानांच्या संख्येला गुणायचं असतं. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, अब्ज, दस अब्ज, खर्व निखर्व काय पुढं असेल ते. मग इथं काय एकक स्थानी सात पाच आहे, या पाच ला पहिल्यांदा सात ने गुणायचे, सात गुणिले पाच नंतर सात गुणिले दोन. काय करायचंय, साता पाचा पस्तीस आणि हातच्याले तीन, डोक्यावर हातचे द्या. जर तुमचं जमनिंग होत असेल तर इथं साईडला देऊन घ्या, काही प्रॉब्लेम नाही, लक्षात ठेवा. नंतर सात दुने चौदा, चौदा आणि तीन पंधरा, सोळा, सतरा, म्हणजे या याचं उत्तर आलं एकशे पंच्याहत्तर. काय केलं आपण, दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येनं गुणलेलं आहे. एवढं सगळ्यांना लक्षात आलं ना? ठीक आहे. आता बघा पुढचं उदाहरण, दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येनेच गुणायचं आणि त्याच्या दोन पद्धती आहेत. जर आपल्याला जास्त पाढे येत असतील तर डायरेक्ट उत्तर येणार आहे, नसेल तर दुसरी पद्धत सांगतो. आता हे बघा, सत्तेचाळीस गुणिले बारा हे उदाहरण मी घेतलं इथं. पहिल्यांदा आपण आज समजू की तुम्हाला बाराचा पाढा येतोय, या दृष्टीने आपण उदाहरणे सोडू. आता बघा, बारी सात चौऱ्याऐंशी, बारी सात चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशीची चार, हातचे आले आठ आणि बार चौक अठ्ठेचाळीस आणि आठ छप्पन्न, बार चौक अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास आणि सहा छप्पन्न. डायरेक्ट बाराचा पाडा येतोय म्हणून आपलं उत्तर आलं पाचशे चौसष्ट काही क्षणातच. पण बऱ्याच वेळा असं होतं आपल्याला सत्तर म्हणजे पुढची जे पाडे आहेत बावीस, तेवीस, चोवीस, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ब्याण्णव, चौऱ्याण्णव असे पाडे येत नाही. त्यावेळेस काय करायचं, तेव्हा मात्र आपली गडबड होते. सरासरी सगळ्यांची वीस पर्यंत पाडे पाठ असतात, पंधरा, सोळा, सतरा पर्यंत असतात. मग त्यावेळेस घाबरायचं नाही.
एक लक्षात ठेवायचं, आपल्या मनाला सांगायचं मला येतंय आणि मी हे करणारच. आता माझ्या वर्गातली मुलं दहा दहा अंकी उदाहरणं सोडवतात, तीन तीन चार चार अंकी संख्येने त्याला गुणतात, सहज गुणतात, चुकत नाही काय नाही. कधी कधी चुकलं सुद्धा काही गडबड केल्यामुळं. आता इथं काय करतोय आपण, दोन अंकीला दोन अंकीने गुणले. आता याच्यातली पहिली पद्धत आपण पाहिली, याची दुसरी पद्धत समजा आता हे अठ्याहत्तर गुणिले छप्पन्न. आता हे उदाहरण दिले, आपल्या काय छप्पनचा पाडा पण येत नाही आणि अठ्याहत्तरचा पण येत नाही, बरोबर ना? तुम्हाला पण येत नाही आणि मला पण येत नाही. मग आता इथं काय करायचं? आता या ठिकाणी मात्र आपल्याला एक लक्षात ठेवायचं, मला सहाचा पाडा पण येतोय, पाचचा पाडा पण येतोय, एवढं डोक्यात ठेवायचं. म्हणून मी पहिले काय सांगितलंय, दहाचा पा दहापर्यंत पाडे येतात ना, घाबरायचं नाही, सगळे येत असते आपल्याला, घाबरायचं नाही. पहिल्यांदा काय करायचं, इथं किती आहे, सहा एकक स्थानी, इथं आठ एकक स्थानी, म्हणून पहिल्यांदा पाचला कट करायचं, म्हणजे धरायचं नाही, फक्त सहाने गुणून घ्यायचं. किती गुणायचं, सहानी. सहा आठ अठ्ठेचाळीस किंवा आठ स अठ्ठेचाळीस, हातचाले चार, सहा सात बेचाळीस किंवा सात सकून बेचाळीस, बेचाळीस आणि चार सेहेचाळीस. सहा गुणल्यावर चारशे अडुसष्ट उत्तर आलं. आता इथं चुकायची थोडी शक्यता जास्त असते बघा. काय होतं, बऱ्याच वेळा आपण डायरेक्ट पाचनी गुणायला सुरुवात करतो आणि आपण चुकतो. एक लक्षात ठेवायचं, पाच कुठे, इथं एकक आणि घर कोणतं आहे, दशकचं. कधी लक्षात ठेवा, दशकचं घर आहे म्हणून दोन नंबरला घर आहे, लक्षात ठेवा, एक आणि दोन, म्हणून ह्याचं पहिलं उत्तर हे दशकच्या घरातच आलं पाहिजे, तरच आपलं उदाहरण बरोबर येतं, नाही तर उदाहरण शंभर टक्के चुकतं. मग हे दशकचं घर आहे ना, त्यासाठी काय करायचं, एककच्या घरामध्ये पहिल्यांदा शून्य देऊन टाकायचं. दोन नंबरच्या घरात आहे ना आपण, दुसऱ्या घरात, पहिल्या घराशी आपला काही संबंध नाही म्हणून इथं काय केला, शून्य दिला. त्यानंतर आपण नियोजन करायचंय पाच. आता बघा, पंचाठ चाळीस किंवा आठ पंचे चाळीस, चाळीसशी शून्य, चाले चार, पाच साता पस्तीस किंवा साता पाचा पस्तीस, पस्तीस आणि चार एकोणचाळीस. हे आलं आपलं पाचचं उत्तर. मग अधिक चिन्ह द्यायचं आणि या दोघांची बेरीज करायची. इथं काय नाही म्हणून शून्य द्या, काय नाही दिलं तरी चालतं, स्टार केला तरी चालतो, हे लक्षात ठेवा. आता या दोघांची बेरीज करा, आठ आणि शून्य आठ, सहाशे सहा, नऊ चार तेरा, हातच्याला एक, तीन आणि एक चार, आणि ह्याचं आपलं उत्तर तयार झालेले चार हजार तीनशे अडुसष्ट. एकदम सोप्या पद्धतीने हे उदाहरण तयार झालेले आहे. आणि जर आपण असं केलं तर आपलं उदाहरण कधीही चुकणार नाही. दोन अंकीला दोन अंकी निघून. आता एक टप्पा पुढचा अजून घेतो, लक्षात द्या, पुढचा एक टप्पा. आता तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणायचे. तीन अंकी संख्येला दोन अंकी, पाचशे शहाऐंशी गुणिले सेहेचाळीस घेतो. हे एक उदाहरण घेतले, पद्धत तीच. बघा आता एकच, आता जास्त थोडी गडबड करतो. साही साही छत्तीस, हच्चाले तीन साईडला द्या, साई आठ अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास पन्नास एक्कावन्न, हच्चाले पाच, साई पंचे तीस आणि पाच पस्तीस. इथं पुढं काय नाही म्हणून डायरेक्ट पस्तीस इथं लिहून टाकायचं, म्हणजे आपलं उत्तर चुकणार नाही. हे झालं सहाचा गुणाकार. आता चारचा करायचा आहे. चार लक्षात ठेवा, मगाशी आयडिया सांगितल्या, ते दशकच्या घरातील. समजा वळीवर दहा घर आहेत, एक दोन तीन चार, बरोबर. इकडून पुढे जायला रस्ताच नाही, रस्ता इकडून यायचे. मग आपण काय करतो, ह्याच रोडने जातो ना पुढं पुढं पुढं, शेजारच्या इकडच्या घरात इकडे इकडे टप्पे टप्प्याने. तसं इकडे जागा नाही ना, आपल्या इकडे काय संबंधच नाही, आपली वाटणीच इकडे नाही, आपण इकडे जायचंच नाही, आपण आपल्या घरापासून पुढे ह्या बाजूला जायचं. त्याप्रमाणे चार हे दशकच्या घरात आहे, म्हणून या एकच्या घरात पहिला शून्य देऊन टाकायचं. मग साई चौक चोवीस, चोवीसशी चार, हातचाले दोन, आठ चौक बत्तीस, तेहतीस चौतीस, चौतीसशी चार, हातचाले तीन, आणि पाच चौक वीस आणि तीन तेवीस. हे झालं आपलं उदाहरण. इथं अधिक चिन्ह देऊन ठेवायचं. आता आपला फक्त इथं गुणाकार झालेला आहे, उदाहरण अजून सोडून झालेलं नाही, हे लक्षात ठेवा. इथं काय करायचं आता, हे फक्त राहिली बेरीज, त्या दोघांची बेरीज करायची. इथं बघा, सहाशे सहा, चार आणि एक पाच, पाच आणि चार नऊ, तीन आणि तीन सहा, दोनाशी दोन. मग तुम्हाला जी पद्धत सांगितली मी भाऊ भाऊ, ती तरी लक्षात ठेवा किंवा मोजा. एकक दशक शतक स्वल्पविराम हजार दश हजार. हे झालं. याचं उत्तर आलं सव्वीस हजार नऊशे छप्पन्न. सोपं आहे का नाही रे? एक आहे ना आपल्याला शंभर टक्के आपले येणार आहे, प्रयत्न करायचा आहे. आणि आता इथून पुढे किती पण आणखी उदाहरण देऊन देईल, कितीही आणखी देऊन देईल, आपण चुकत नसतोय, कधी चुकत नाही. आता याच्यामध्ये पुढचा टप्पा तुम्हाला अजून एक दाखवतो मी.
काय करायचं आता पुढचा एक टप्पा. समजा हे उदाहरण दिलं पंच्याहत्तर हजार नऊशे तीस गुणिले सहा आठ म्हणजे सहाशे चौऱ्याऐंशी. हे उदाहरण दिलं तुम्हाला आणि हे सोडवायला सांगितलं. आता गंमत हे शून्य आलाय, त्यामुळे उदाहरण चुकण्याची बऱ्याच वेळा शक्यता असते. आता नीट निरीक्षण करायचं. पहिल्यांदा आपण एकक स्थानला गुणणार आहे, म्हणून चार शून्य शून्य, कधी पण लक्षात शून्य आले की उत्तर शून्यच येतं. चार शून्य शून्य, चार त्रिक बारा, चारला एक, आ नऊ चौक छत्तीस आणि एक सदतीस, हातचाले तीन, चार पंचे वीस, वीस आणि तीन तेवीस, हातचाले दोन आणि सात चौक अठ्ठावीस, एकोणतीस तीस. हे पहिलं झालं आपलं. चारने गुणल्यावर त्याचं उत्तर हे आलं. आता कोणाचे दशकनी म्हणजे आठनी, दशकचं घर आहे म्हणून पहिल्यांदा शून्य देऊन टाकायचा, बाकी इकडे लक्ष द्यायचं नाही पुढं काय, पहिला शून्य द्यायला विसरायचं नाही. आता बघा, आता आठनी सुरुवात करायची. आठ शून्य शून्य, कधी कधी आपली गडबडीत होते बघा, दोन शून्य आले ना, आता हा शून्य बरोबर आहे का हा बरोबर आहे, काहीतरी चुकलं. हा शून्य पहिला द्यायचाच आणि आठ शून्य शून्य इथं असं उदाहरण असं दिलं जातं, दोन शून्य येणार आणि आपण गडबडतो, गडबडायचं नाही. मग आठ त्रिक चोवीस, हातचाले दोन, आठ नव्वे बहात्तर, त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर, हातचाले सात, आठ पंचेचाळीस, चाळीस आणि सात सत्तेचाळीस, हातचाले चार, आठ साती छप्पन्न आणि छप्पन्न आणि चार साठ, याचं उत्तर आलं साठ. आधी तो तुमच्या सगळ्यांना लक्षात आले बरोबर ना. आता पुढचा टप्पा सहाने गुणायचे. शेजारी घर राहिले दोन, इकडे किती घर आहेत अजून दोन, पण आपलं काय करायचं ठरलंय, आपल्या घराच्या इकडेच पुढे जायचं, इकडे जायचं नाही, म्हणून इकडे दोन घर आहेत, म्हणून ह्या दोन घराला काय करायचं, पहिलं शून्य देऊन टाकायचं. काय द्यायचं कसं द्यायचं हे तुम्हाला पहिलं सांगितलंय, कारण ते दशकचं घर आहे, शतकचं घर आहे, हजारचं घर आहे, असं जेवढी घरं असतात तेवढे शून्य द्यायचं असतात ते नियमानुसार. तर नाही कळलं तर दोन घरं सोडून आपण शून्य द्यायचे. आता गुणायचे सहा, साई शून्य शून्य, साई त्रिक अठरा, हजाला एक. आता इथं बघा, सहावी नव्वे चोपन्न किंवा नऊ सक चोपन्न, चोपन्न आणि एक पंचावन्न, हजाले पाच, साई पंचे तीस, तीस आणि पाच पस्तीस, हजाले तीन, सात चौकून बेचाळ, त्रेचाळ, चव्वेचाळ, पंचेचाळीस. हे असं झालं आपलं गुणाकार केल्यावर उदाहरण तयार. दोन वेळा अधिक चिन्ह द्यायचं.
आता आपण फक्त गुणाकार केलाय. आपलं उत्तर बरोबर कधी येतं? ज्या वेळेस आपली बेरीज पूर्ण होते त्यावेळेस आपलं उत्तर बरोबर येतं, हे लक्षात ठेवा. आता बेरीज करू आपण. बेरीज पण एककच्या बाजूनेच करायची नाही, विसरायचं नाही. शून्य शून्य शून्य, तीन शून्यची बेरीज शून्यच, दोन शून्य शून्य, दोनाशी दोन, सात आणि चार अकरा, हातच्याला एक, आठ आणि एक नऊ, नऊ चार तेरा, तेरा तीन सोळा, हातच्याला एक, पाच आणि एक सहा, सहा दोन बारा आणि एक तेरा, हातच्याला एक, पाच आणि एक सहा, सहा आणि तीन नऊ, पाच आणि पाच दहा आणि एक अकरा, हातच्याला एक, चार आणि एक पाच. हे आपलं उत्तर आले. आणि ज्यावेळेस उत्तर येतं त्यावेळेस मोजायचं. एकक दशक शतक, हजार दश हजार, लक्ष दशलक्ष आणि कोटी दशलक्ष. असं स्वल्पविराम स्वल्पविराम दिल्यावर आपलं वाचायला कधी चुकत नाही, लक्षात ठेवा. एकदम सोपं. पाच कोटी एकोणीस लक्ष छत्तीस हजार एकशे वीस इथं उदाहरण आलं. समजलं? म्हणजे आपलं उत्तर चुकणार आहे का? कधीच आपलं उत्तर चुकणार नाही. अशा प्रकारे आपलं कितीही उदाहरणं देऊ, कितीही मोठी उदाहरणं.